महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित स्वच्छता ही सेवा या अभियानाचा बुधवारी शुभारंभ करण्यात आलाय. दुनियादारी फेम अभिनेत्री उर्मिला कानेटकर, आयुक्त यशवंत डांगे यांच्यासह शेकडो विद्यार्थ्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहर स्वच्छतेसाठी संदेश दिलाय. अभिनेत्री कानेटकर, आयुक्त डांगे यांनीही हातात झाडू घेऊन स्वच्छता केली आहे. स्वच्छतेवर आधारित जिंगलचं अनावरण करत अभिनेत्री कानेटकर यांनी त्यावर ठेका धरला. पथनाट्याच्या माध्यमातून युवकांनी नगरकरांना स्वच्छतेची साद घातली आहे. स्वच्छता मोहिमेत न्यू आर्ट्स कॉलेज ते दिल्ली गेट या रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वतः अभिनेत्री कानेटकर आणि आयुक्त डांगेकर यांनी झाडू हातात घेत स्वच्छता केली आहे. रांगोळीद्वारे स्वच्छतेचे संदेश देण्यात आले. NSS, NCCच्या विद्यार्थिनीही प्रामुख्याने सहभाग नोंदवला. स्वच्छतेबाबतचे विविध संदेश फलक झळकावून विद्यार्थ्यांनी स्वच्छतेच्या घोषणा दिल्या. आयुक्त यशवंत डांगे म्हणाले की कोणत्याही शहराची ओळख ही स्वच्छतेतून दिसते. आपलं शहर स्वच्छ राहिल्यास नागरिकांचं आरोग्यही उत्तम राहतं. महानगरपालिका स्वच्छतेसाठी विविध उपक्रम राबवत उपाययोजना करत आहे. शहरात 18 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम, जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. नागरिक, विद्यार्थी, पालकांनी स्वच्छता विषयक अडीअडचणींसाठी थेट माझ्याशी संपर्क साधावा असं आवाहन आयुक्त डांगे यांनी यावेळी केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद बेडेकर यांनी केलंय.
नमस्कार, मी उर्मिला कानेटकर. स्वच्छता ही सेवा या यशवंत डांगेजी यांच्या उपक्रमाचा आज इथे शुभारंभ झाला आहे. 15 दिवस इथे स्वच्छता मोहीम सुरू असणार आहे. मी सगळ्यांना तुम्हाला आग्रहाचं आमंत्रण करते की तुम्ही या स्वच्छता मोहीममध्ये सहभागी व्हा. स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता.
धन्यवाद.